नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लेटेस्ट जॉब ऑपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. मित्रांनो, सेंट्रल बँक ऑफ इंडिया मार्फत तब्बल चार हजार पाचशे पदांची बंपर भरती केली जाणार आहे, ज्यासाठी सव्वीस जून दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करणं आवश्यक असणार आहे. कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून तुम्ही पदवी घेतलेली आहे, तुम्ही ॲप्लिकेशन करू शकणार आहात. वीस ते अठ्ठावीसच्या दरम्यान तुमचं वय असणं आवश्यक असणार आहे. मात्र रिझर्व्ह कॅटेगरीच्या उमेदवारांसाठी तेहतीस वर्षापर्यंत वयाची विशेष सूट या ठिकाणी देण्यात आलेली आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, परीक्षेचं स्वरूप कसं असणार आहे, संपूर्ण माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती आज पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, सेंट्रल बँक ऑफ इंडियामार्फत तब्बल चार हजार पाचशे पदांची बंपर भरती केली जाणार आहे. यामध्ये इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांकडून सात जून ते तेवीस जून या कालावधीमध्ये ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. तर पंचवीस जून दोन हजार पंचवीसपर्यंत ऑनलाईन पद्धतीने तुम्ही परीक्षा शुल्क देखील भरू शकणार आहात. साधारणपणे जुलैच्या पहिल्या आठवड्यात ऑनलाईन टेस्ट तुमची घेतली जाणार आहे आणि त्यानंतर पात्र अशा उमेदवारांची निवड केली जाणार आहे. तुम्ही जर भारताचे नागरिक आहात, कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून तुम्ही पदवी घेतलेली आहे, तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहे. या पदांसाठी मात्र गव्हर्नमेंटचे जे नाट्सचं पोर्टल आहे, अप्रेंटिसचे पोर्टल आहे, या पोर्टलवरती तुम्हाला रजिस्ट्रेशन करणं आवश्यक असणार आहे. वीस ते अठ्ठावीसच्या दरम्यान तुमचं वय असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये एस सी एस टीसाठी पाच वर्ष, ओ बी सीसाठी तीन वर्ष, तर फिजिकली डिसेबल लोकांसाठी दहा, तेरा आणि पंधरा वर्ष अनुक्रमे त्यांच्या कॅटेगरीनुसार वयाची विशेष तरतूद या ठिकाणी करण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त विडोज, डायव्हर्स वुमेन यांच्यासाठी देखील वयाची विशेष सवलत या ठिकाणी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, निवड करताना सर्वप्रथम तुमची ऑनलाईन टेस्ट या ठिकाणी घेतली जाणार आहे. आठ वेगवेगळ्या विषयावरती तुम्हाला प्रश्न विचारले जाणार आहे. शंभर प्रश्न शंभर मार्क्ससाठी या ठिकाणी विचारले जाणार आहे, ज्यासाठी साठ मिनिटाचा अवधी दिला जाणार आहे. म्हणजे प्रत्येक प्रश्नासाठी एक मार्क असणार आहे. कोणत्याही प्रकारची निगेटिव्ह मार्किंग या ठिकाणी नसणार आहे. त्याबरोबर तुमची लोकल लँग्वेज टेस्ट देखील घेतली जाणार आहे. म्हणजे ज्या पर्टिक्युलर स्टेटसाठी तुम्ही ॲप्लिकेशन करतात त्या पर्टिक्युलर स्टेटची लोकल लँग्वेज तुम्हाला लिहिता, वाचता आणि बोलता येणं आवश्यक असणार आहे. जसं महाराष्ट्रासाठी जर तुम्ही ॲप्लिकेशन करत असाल तर महाराष्ट्राची लोकल लँग्वेज मराठी तुम्हाला लिहिता, वाचता आणि बोलता येणं आवश्यक असणार आहे. त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि मेडिकल टेस्ट घेऊन तुमची फायनल निवड जी आहे ती केली जाणार आहे. यामध्ये मित्रांनो बारा महिन्याच्या पिरियडसाठी हा ड्युरेशन तुमचा असणार आहे, ज्यासाठी पंधरा हजार रुपये प्रति महिना पगार तुम्हाला दिला जाणार आहे. त्यानंतर बँकेमार्फत तुमचं असेसमेंट करून तुम्हाला सर्टिफिकेट देखील दिलं जाणार आहे, जे तुम्हाला फ्युचरसाठी उपयोगात पडू शकतं. मित्रांनो, यामध्ये तुम्ही बघू शकता आठशे रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे.
या व्यतिरिक्त S C, S T, all women's candidate आणि ई डब्ल्यू एस कॅटेगरीच्या उमेदवारांना सहाशे रुपये, तर फिजिकली डिसेबल लोकांना चारशे रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. हे परीक्षा शुल्क तुम्ही ऑनलाईन पद्धतीने देखील पे करू शकणार आहात. मित्रांनो, ॲप्लिकेशन करतेवेळी संपूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला अचूक भरायची आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता, सर्वप्रथम तुम्हाला W W W dot NATS dot education dot government dot in या संकेतस्थळावरती येऊन तुमचं रजिस्ट्रेशन करायचं आहे. रजिस्ट्रेशन केल्यानंतर लॉग इन I D आणि पासवर्ड तुम्हाला फ्युचर रेफरन्ससाठी जपून ठेवायचा आहे आणि त्यानंतर मित्रांनो, तुमच्या ॲप्लिकेशनची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करायची आहे. यामध्ये मित्रांनो, जो ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर तुम्ही अर्ज करतेवेळी देणार आहे तो चालू स्थित असलेला देणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, लँग्वेज टेस्टला जाताना कोणकोणते डॉक्युमेंट तुमच्याकडं सोबत घेऊन जास्त आहेत ते देखील डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. सर्व डॉक्युमेंटच्या ओरिजिनल आणि सेल्फ अटेस्टेड झेरॉक्स कॉपींचा एक संच तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये मित्रांनो, खाली गेल्यानंतर तुम्ही स्टेट वाईज वॅकन्सीचं डिस्ट्रीब्युशन बघू शकणार आहे. कॅटेगरीनुसार कोणत्या कॅटेगरीला किती जागा आहे ते देखील तुम्हाला बघायला मिळणार आहे. महाराष्ट्रासाठी पाचशे शहाऐंशी जागा या ॲडव्हर्टाइजमेंटमार्फत भरल्या जाणार आहे. त्याचं देखील कॅटेगरीनुसार डिस्ट्रीब्युशन तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. मित्रांनो, यामध्ये बघू शकता, महाराष्ट्रासाठी मुंबई सबअर्बन, पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, ग्रेटर मुंबई, रायगड, ठाणे, अहमदनगर, अकोला अशा विविध जिल्ह्यांमध्ये ही भरती जी आहे ती केली जाणार आहे. प्रत्येक जिल्ह्यासाठी किती जागा असणार आहे त्याचे देखील डिटेल तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. महाराष्ट्रासाठी मराठी लँग्वेज तुम्हाला लिहिता, वाचता आणि बोलता येणं आवश्यक असणार आहे. तर तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहात. तर अशा पद्धतीने मित्रांनो, लवकरात लवकर तुम्हाला ॲप्लिकेशन करायचं आहे. व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चॅनलवरती आज पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.